आज आपण मस्त अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहोत, म्हणजेच सोयाबीन वड्यांची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चिकन मटनला मागे टाकेल इतकी छान आणि चविष्ट भाजी तयार होते. सोयाबीन वड्यांची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत. आता ह्या कधी लहान आकाराच्या मिळतात किंवा मोठ्या आकाराच्या वड्या असतात. तुम्ही कुठल्याही सोयाबीन वड्यांचा वापर भाजीसाठी करू शकतात. आता ह्या सोयाबीन वड्या ज्या आहेत त्या आपल्याला भिजत घालायच्या आहेत. त्याच्यासाठी गॅसवर मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये सोयाबीन वड्या लवकर भिजतात. गरम पाणी करून घ्यायचं आणि गॅस बंद करून द्यायचा आणि गरम पाण्यामध्ये हे सोयाबीन वड्या ज्या आहेत त्या आपल्याला भिजत घालायच्या आहेत. सोयाबीन वड्या भिजतात तोपर्यंत आपण भाजीसाठी एक वाटण तयार करणार आहोत आणि ह्या वाटणामुळे भाजीला अप्रतिम अशी चव येते. तर आता आपण भाजीसाठी आपल्याला लागणार आहेत दोन टोमॅटो आणि दोन कांदे. मीडियम आकाराचे दोन टोमॅटो, मीडियम आकाराचे दोन कांदे. पाच जणांसाठी भाजी बनवणार आहे, त्यासाठी दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. त्यांना उभे पातळ असे कापून घेतले. एक इंच अद्रक आणि दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी कांदे आणि टोमॅटो मी कापते तोपर्यंत सोयाबीन वडी चांगली भिजलेली आहे. जास्त वेळ पाण्यामध्ये खूप पण ठेवायची नाही. छान फुलून आली की मग ती पाण्यातून काढून घ्यायची आहे आणि काढताना सोयाबीन वडीतलं सगळं पाणी दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर दोन्ही हातांनी त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं अशा पद्धतीने. अशा पद्धतीने सगळ्या वड्यांमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. दोन चमचे तेल घातलेलं आहे, दोन लहान पळ्या. आणि हे तेल ना थोडंसं कढईला पण लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे सोयाबीन वड्या ज्या आहेत त्या खूप अशा कढईला चिपकणार नाहीत म्हणून तेल लावून घ्यायचं. आणि तेलामध्ये आता आपल्याला ही सोयाबीन वडी जी आहे ती परतवून घ्यायची आहे. असं केल्यामुळे भाजी खूप छान लागते चवीला. म्हणजे आता आपण पाण्यात भिजत घातल्यामुळे ह्या वडीमध्ये थोडासा निचळपणा येतो ना, तो कमी होऊन जातो परतवल्यामुळे, तेलात परतवल्यामुळे. दोन तीन मिनिट परतवून घ्यायच्या सोयाबीन वड्या तेलामध्ये आणि काढून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल घालून कांदा टोमॅटो मस्त नरम होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. याच्यामुळे कांदा आणि टोमॅटोचा नरम कच्चापणा पण निघून जातो. लसूण आणि अद्रक देखील यातच घालायचं आहे. आणि आता चारही वस्तू ज्या आहेत त्या आपण मस्त नरम होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर बघा, कांदा टोमॅटो छान नरम झालेला आहे आणि त्याचा कच्चापणा पण कमी होऊन जातो. आता गॅस बंद करून आपण हे जे सगळं साहित्य आहे ते एका डिशमध्ये काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये हे मस्त बारीक दळून घ्यायचं आहे. तर सर्व कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण डिशमध्ये काढून घेतल्यानंतर थोडा वेळ पाच दहा मिनटं राहू द्यायचं, म्हणजे त्याच्यात त्याच्यातली गरम वाफ निघून गेली, थोडंसं कोमट झालं की लगेच मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिक्सरला छान बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. आता कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तर मी या ठिकाणी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल करू शकता. नंतर आता जी तेल गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा जिरं घातलेला आहे. नंतर हिंग घालायचा आहे अर्धा लहान चमचा आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण तेलामध्ये घालूया. तेलामध्ये घालून घेतल्यानंतर वाटण चांगलं परतवून घ्यायचं आहे मस्तपैकी. सर्व वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. दोन तीन मिनिट वाटण परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर दोन तीन मिनिट वाटण परतवून घेतलं, नंतर एक लहान चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, नंतर भाजीला एकदम छान चव यावी म्हणून एव्हरेस्ट मटन मसाला टाकलेला आहे दोन चमचे आणि एक चमचा एक लहान चमचा गरम मसाला टाक घातलेला आहे. आता या ठिकाणी मटन मसाला किंवा चिकन मसाला तुम्ही घालू शकता, त्याच्यामुळे चव खूप छान येते भाजीला. मसाले चांगले परतवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत आणि मग नंतर मिक्सरमधलं थोडंसं वाटणाचं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा ही ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मीठ मिक्स करून घेऊ ग्रेव्हीमध्ये. आणि आता तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे आहे तेवढं थो पाणी घालायचं आहे यात यात. खूप पण पातळ आपण भाजी नाही बनवणार, थोडीशी दाटसर अशी भाजी या ठिकाणी आपण बनवणार आहोत. तर मी थोडं पाणी घालते आणखीन, एक ते एक ग्लास पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आणि सोयाबीन वड्या घातल्यानंतर ती अजून भाजी जी आहे ती उकळते आणि उकळल्यानंतर तो हा रस्सा जो आहे तो पुन्हा घट्ट होतो, म्हणून थोडंसं पाणी अगोदरच जास्त घालायचं. तर एक दीड ग्लास या ठिकाणी पाणी घातलेलं आहे. याला चांगली रशाला उकळी आल्यानंतर आता आपण यामध्ये सोयाबीन वड्या सोडणार आहोत. सोयाबीन वड्या सोडून झाल्यानंतर आता पुन्हा ही भाजी आपल्याला तीन ते चार मिनिट गॅसवर ठेवायची आहे. असं केल्यामुळे ग्रेव्हीचा जो अर्क आहे तो मस्त सोयाबीन वड्यांमध्ये उतरतो आणि भाजी चवीला अप्रतिम लागते.
चिकन मटन जर खात नसाल, त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. हॉटेल स्टाईल भाजी तयार होते आणि अगदी मस्त लागते. तर या ठिकाणी तीन चार मिनिट आता मी भाजी गॅसवर राहू देते. तीन चार मिनिटानंतर आपण भाजी बघूया. तीन चार मिनिट भाजी चांगली उकळवून घेतली गॅसवर आणि ही बघा अशी मस्त दाटसर सोयाबीन वड्यांची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता ही भाजी गरम गरम आहे, हिला थोडा थोडा जसा जसा वेळ होत जाईल तसं तसं भाजीला मस्त असा रंग येतो. छान अशी भाजी या ठिकाणी दिसते. आता बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. भाजीमध्ये घातली तरी देखील चालेल, मी या ठिकाणी वरून घातलेली आहे. आणि छान लज्जतदार अशी मस्त चमचमीत आपली सोयाबीन वड्यांची भाजी तयार झालेली आहे. भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकतात, खूप छान लागते. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.